हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे माझं मंकी मंकी आत्ताच उठलेला आहे आणि याची आजी बसलेली आहे आई जवळ येऊन. तर आता मी जोपर्यंत जेवण बनवते तोपर्यंत ही इथे बसेल, कारण आज शू जरा लवकरच उठलेली आहे. आत्ताच काकांनी दूध आणून दिलेलं आहे, दूधवाल्या काकांनी. आता श्रीऊ मला बोलतेय की आई मला चहा दूध प्यायचा आहे. तर आता मी दूध गरम होण्यासाठी ठेवतेय आणि मी जरा कोरा चहा घेतलेला होता, तर तिला दुधात थोडासा चहा मिक्स करून देणार आहे प्यायला. आणि आज मी काय बनवणार आहे, तर आज मी बनवणार आहे मठ असतात ना, मटकीचे जे मठ, ज्याला की मोड आलेले नसतात, ते मठची सुकी भाजी. आणि ब्रेकफास्टमध्ये आपला फ्लावर असतो ना, तो किसून त्याचे पराठे बनवणार आहे. तर आधी मी तुम्हाला दाखवते, थांबा. इकडे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून ठेवली आहे. इकडे माझे मठ शिजून झालेले आहेत आणि इकडे मी ब्रेकफास्टची तयारी केलेली आहे, जे की याच्यामध्ये मी फ्लावर किसलेले आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे, पुन्हा जिरा पावडर टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे, थोडासा पास्ता असतो त्याचा मसाला ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर आणि थोडंसं मीठ, बस एवढं आहे. आता याचे मी पराठे बनवणार आहे. तिकडे आता माझं दूध गरम होतंय, तर चला आता बनवून घेते भाजी. हॅलो गाईज, तर सकाळची वेळ होती आणि सकाळच्या वेळेत खूप जास्त गडबड असते. मुलांचा टिफिन बनवायचा, बाकीच्या गोष्टी सर्व मॅनेज करायच्या आणि एकटं असल्यानंतर ते ह्या गोष्टी सर्व मॅनेज करायला खूप जास्त हार्ड जातं. पण मी काय करते, थोडंसं लवकर उठून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करते. आणि इथे आलेला होता माझ्या मिस्टरांचा कॉल, तर मग मी त्यांच्याशी थोड्या वेळ गप्पा मारल्या. गप्पा मारत मारत मी माझी भाजी वगैरे बनवली. त्यानंतर वीर गेलेला होता स्कूलला आणि तो स्कूलला गेल्यानंतर मी थोडीशी फ्री झाले. आणि मिस्टरांचा आलेला होता कॉल आणि ते मला बोलले की मंथ एंड होऊन चार पाच दिवस वरती झालेले होते, तर बोलले आता किराणा वगैरे करून घेऊन ये. तर मी जाणार होते डीमार्टला, त्यामुळे मी जरा फास्टमध्ये सगळ्या गोष्टी आवरत होते आणि घरातलं सर्व काम आवरून झाल्यानंतर मी गेले डीमार्टला, किराणा वगैरे करून घेऊन आले. तर असा काहीसा माझा दिवस होता आणि आज मी तुमच्यासोबत पालकपुरी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
I'm trying to hide from the demons inside my mind. There's nowhere to go. No matter how hard I try, they show. I've tried a million different ways to leave. Oh my, why can't I not find the key? It's too dark, no one shows me how to see. No, I don't wanna fall too deep.
No, I don't wanna fall too deep. No, I don't wanna fall too deep.
Hello friends, तर आज मी बनवणार होते पालकपुरी. तर आता माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. इकडे घेतलेली होते मी मिरच्या, लसूण आणि जिरे. तर हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहेत. आधी छान मस्त अशी पालक मी धुवून घेतलेली आहे आणि त्या मसाल्यामध्ये मी थोडीशी पालक ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण हे बारीक करतो त्यावेळेस आपल्याला याच्यात एकही कण पाण्याचा ॲड करायचा नाही आहे, कारण पालक जेव्हा आपण बारीक करतो त्यावेळेस ती पाणी असतं त्याच्यामध्ये खूप. आणि ते बघा, तुम्ही बघू शकता इकडे कसं पातळ झालेलं आहे ते. आणि इकडे घेतलेले होते मी दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ. आता त्यामध्ये आपण हे जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मसाला तो त्यात ॲड करायचा आहे. चवीनुसार त्यात मीठ टाकायचं आहे आणि राहिलेली पालक आपण फक्त पालक मिक्सरमध्ये बारीक करून ती त्याच्यात ॲड करून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता मी सर्व पालक मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि गव्हाचं पीठ बेसन पीठमध्ये ते टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी तिखट बनवायचं. तिखट बनवल्यानंतर त्याची टेस्ट छान लागते. तर इकडे आपण जसं चपाती करण्यासाठी पीठ मळतो सेम तसंच पीठ मळायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून ते एकदा डबल मळून घ्यायचं आहे. आणि आता मी छोट्या छोट्या पुऱ्या नाही केल्यात, चपातीसारखं मोठं लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक झाकण घेऊ, त्याने ते आपण जशा पुऱ्या काढतो ना त्याच टाईपमध्ये आपल्या पालक पुऱ्या काढायच्या आहेत. असं केल्याने पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. आणि इकडे आज मी हे वीरला खास टिफिनसाठी बनवल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता याचा कलर पण किती छान आलेला आहे, ग्रीन ग्रीन. कारण का तर मी पालक जास्त ॲड केलेली आहे आणि तुम्ही पालक जर जास्त ॲड केली तर त्याची टेस्ट खूप छान येते. आणि खास करून याच्यामध्ये जिरे पण टाकायचे आहे, जिऱ्याने अजून टेस्टी होतात. तर आता तुम्ही बघू शकता मी इकडे लाटून घेतलेले आहे, कट करून घेतलेले आहेत आणि आता तेलामध्ये तुम्हाला हे सोडायचे आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता त्याला किती छान असं फुगलेले आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. बघू शकता किती छान अशा फुगलेल्या आहेत ह्या. कमी गॅसवरती आधी तेल थोडंसं हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे, नंतर गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर ह्या पुऱ्या तळायच्या आहेत.
आता इकडे रात्री पाणी मारायला आलेलो होतो कामावरती आणि इकडे येऊन आम्ही काय करतोय सर्वजण, तर ते बघा. तर इकडे ना आम्ही आता भाजीपाला घेऊन आलोय आणि येताना हरभरा घेऊन आलोय खायला. तर पाणी मारायला हर भाजीपाला घेऊन आलो आणि डायरेक्ट इकडे पाण्याकडे आलो. वीर! इकडे अंगावर कुठे पाणी मारतोय?
पूर्ण ओली झाले मी. आणि इकडे आता आम्ही हरभरा खातोय. चलो, कुणा कुणाला हरभरा आवडतो कमेंट करून नक्की सांग. कुणाला आवडतो?
कमेंट नाही करायला लावली तुला.
तुला आवडतो? तोंडाने बोलायला सांगितले, कमेंट करायला सांगितले. कशा लागतोय का बाळा? छान आहे ना?
वाटाणा.
हा वाटाणा. तिकडे टाकीकडे सोड. या नळी दाबली, फोल्ड झाली.
कसं आहे श्रू? छान आहे.
बसले वाटाणे.
यांनी तो संपवला पण मला येईपर्यंत.
आतून ये, आतून ये.
आणि सगळं उचलायचं बरं का.
आई.